एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या Melody Masala चॅनलवर. तर आज आपण पाहूयात सिंपल, क्विक आणि सगळ्यांच्या आवडीची अशी मंचुरियन रेसिपी. आता मी इथे कोबी मंचुरियनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला आता चालू करूयात मंचुरियनची रेसिपी. त्यासाठी लागणारे सर्व साहित्य. सुरुवातीला कोबी किसून अर्धा कोबी घेतलेला आहे मी इथं, वजनी दोनशे ते तीनशे ग्रॅम असेल. हा कोबी स्वच्छ किसून दोन पाण्याने धुवून घेतलाय. त्याच्यासाठी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, तेवढ्याच अंदाजे वजनी मापाचे दोन ते तीन थोडा चिरलेला कांदा, गाजराचे थोडासा किस, त्याच्यासोबतच इथे लागणारे धने जिरे पूड, लाल तिखट, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि हे आपल्याला नंतर लागणाऱ्या गोष्टी आहेत. तर आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊ. हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घातल्यामुळे थोडेसे क्रिस्पी होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गाजर, आता याच्यात धने जिरे पूड, लाल तिखट तुमच्या अंदाजाप्रमाणे घाला, जेवढं तुम्हाला तिखट लागेल तेवढं. चिमटभर हळद, इथं मी थोडासा ओव्याचा वापर केलेला आहे. मीठ अंदाजाने मीठ घाला आणि आलं लसूण पेस्ट. आता हे थोडंसं छान मिक्स करून घ्या. आता याच्यात सुरुवातीला थोडं थोडं करत मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घाला. थोडं मळल्यावर अंदाज येईल. आता मी तर हातानेच मळेन.
आता हे मळतानाच मी थोडासा डार्क सोया सॉस अगदी थोडा घालून घेतलेला आहे. हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आणि याचा छान असा गोळा करून पाच ते दहा मिनिटं याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण मीठ घातल्यामुळं किंवा सगळे मसाले घातल्यामुळे याला आपोआपच पाणी सुटलं जातंय, त्याच्यामुळं वरून ॲडिशनल पाणी घालायची गरज नाही. आता पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. तर छान असं दोन्ही हाताला तेल लावून जेवढ्या आकाराचे तुम्हाला गोळे पाहिजेत तेवढे असे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. त्याच्यात तुम्ही जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला भाज्या घालू शकता. सोयाबीनचा सुद्धा किस याच्यामध्ये घातला तर चालतो, कोथिंबीर घातली तरी चालते, लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल. शक्यतो छोटे जेवढे गोळे शक्यतो छोट्या आकाराचे करा, म्हणजे जेणेकरून आतनं भाजले जातील, व्यवस्थित शिजले जातील, नाहीतर बाहेरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे कच्चे. असे छोटे छोटे गोळे एकत्र पहिला करून घ्या. आता इथं बघू शकता तुम्ही, मी सगळे सगळ्या ह्याचे गोळे तयार करून घेतले आहेत. शक्यतो पीठ तयार केल्यानंतर लगेचच त्याचे गोळे करून तळायला घ्यायचे. जेवढा जास्त वेळ आपण त्याला ठेवू तेवढा वेळ त्याला पाणी सुटते आणि मग ते चांगले क्रिस्पी होत नाहीत. आता हे चला, हे माझे गोळे मंचुरियनचे गोळे रेडी आहेत. आता आपण त्याला फ्राय करू. इथं आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण गोळे टाकून घेऊया.
सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर गॅस थोडा ला छोटाच राहू द्या, जेणेकरून ते आतनं शिजले पाहिजेत, नाहीतर वरून क्रिस्पी आणि आतून मग ते पीठ कच्चं राहिलं जातं. मध्ये आधी आता चमच्याने मी त्याला खालीवरून करून बघते, जेणेकरून ते खाली चिटकलं जाणार नाही. तुम्ही बघू शकता आता हे छान असे गोल्डन ब्राउनिश कलरवर भाजत आहेत. शक्यतो डार्क ब्राऊन होईपर्यंत भाजा, जेणेकरून ते क्रिस्पी लागतील. आणि बारीक गॅसवरच तळा. आता आपल्या इथे हे मंचुरियन, ड्राय मंचुरियन म्हणू शकतो आपण, हे तयार आहे. हे असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. ज्यांना सॉस बरोबर नाही खायचे आहे त्यांनी हे असेही देखील खाऊ शकतो. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे फ्राय करून घेते. बघू शकता तुम्ही इथं आता यालाही चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व मंचुरियन फ्राय करून घेतलेत. आता हे बाजूला काढूयात आणि सॉस सोबत ह्याला आणखीन एकदा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे शॅलो फ्रायसाठी लागणारे सॉसेस जसे की tomato sauce, red chilli sauce, dark soya sauce आहे, थोडेसे लसूण, मिरची, हे गार्निश गार्निशिंगसाठी थोडासा कांदा, कोथिंबीर आणि थोडीशी कोबी. आता कढई गरम झाल्यावर अगदी थोडंसं तेल घाला. तेल छान गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यावर त्याच्यात लसूण, मिरची, थोडंसं एक दोन मिनिटापर्यंत शॅलो फ्राय करून घ्या. कोबीची भाजी आपल्या आहारात लहान मुलं किंवा मोठे शक्यतो खाल्ली जात नाही प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे, पण या पद्धतीने आपण मंचुरियन केली तर ती खाण्यात येते आणि सगळे आवडीने खातात, म्हणून प्रत्येकाने नक्की याचा वापर करा. आता आपले शॅलो फ्राय झालेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे टेस्टप्रमाणे याच्यामध्ये red chilli sauce, soya sauce सुरुवातीला घातलेला आहे आपण पीठ मळताना, आणि हा टोमॅटो केचप. हे अगदी पाच दहा सेकंद केल्यावर गॅस थोडासा बारीक करा. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही आहे तेवढं पाणी घाला. जर कोणाला हा सॉस ठीक हवा असेल तर आपण कॉर्नफ्लॉवर सुद्धा ऍड करू शकतो. अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर जर ह्याच्यामध्ये टाकला तर हा आपला सॉस ठीक होऊ शकतो. आता ह्याला एक वाफ येऊ द्या. आता ह्याला छान अशी वाफ आलेली आहे. गॅस बंद केला तरी चालेल. आता ह्याच्यात आपण फ्राय केलेले मंचुरियन एक दोन मिनिटासाठी शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता आपली मंचुरियन ऑलमोस्ट रेडी आहे, बघू शकता. ही रेसिपी मेनली कोबी या व्हेजिटेबलपासून बनली जाते आणि ती व्हेजिटेबल ग्रीन लीफी व्हेजिटेबल आहे, त्याच्यामुळे high protein fibre rich vegetable आहे. सो सगळ्यांनी खाल्ली पाहिजे, लहान मुलांनी आवर्जून खाल्ली पाहिजे. आता ही मी माझ्या लहान मुलांसाठीच बनवले, त्याच्यामुळे थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी आहे सुरुवातीपासून. आता आपली ही मंचुरियन रेडी आहे. Thank you.